नमस्कार, गावाकडच्या गप्पा चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक बंधूचं सहर्ष स्वागत. नारंगवाडी पाटी येथे आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिर व स्मारकाला सुशोभीकरण व सजावट करून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांनी भेट दिली. उपनिरीक्षक चाटे साहेब, कावळे साहेब, पोलीस पाटील हेमंतरावजी पाटील साहेब, डॉक्टर उमाकांत पवार, ग्रामसेवक जगदीश जाधव, महेश मुगळे, खंडू पवार, महेश मुगळे, नितीन कुलकर्णी, अमोल चव्हाण, मनोज पवार, हनुमंत सांगवे, आकाश पवार, भरत मुगळे, गोपाळ दळवे, गणेश कोकाटे, नागेश घंटे, पवन माळी, राहुल मुगळे, राजेश घंटे, मुकेश पवार, विठ्ठल चिकुंद्रे आदी व शिवप्रेमी व व्यापारी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यापारी मंडळ यांनी या ठिकाणी पुतळे साहेब या ठिकाणी आज आपल्या नारंगवाडी पाटी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती रक्तदाते रक्तदान करत आहेत
तू घाल बाळा.
व त्या ठिकाणी सर्व व्यापारी मंडळ व आजूबाजूच्या गावातून आलेल्या सर्व युवकांना हे आवाहन आहे की आपण रक्तदान करून घ्यावे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आतापर्यंत बरेचशा रक्तदात्यांनी रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. उमरगा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक मॅडम अश्विनी भोसले मॅडम.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे एक स्तुत्य प्रोग्राम घेतला आहे. अं, रक्तदान आणि रक्तदानातून वाचणारे जीव यांच्यासाठी जे तुम्ही पुण्याचं काम करत आहात, त्यातून शिवजयंती नक्कीच म्हणजे जे महाराजांना अपेक्षित होती तशी शिवजयंती साजरी होईल. कुठलाही सण आहे, उत्सव आहे किंवा एखादा आपला नृत्य कार्यक्रम आहे, तो कुठंतरी परोपकारी कार्यक्रम आहे किंवा परोपकारी गोष्टीने साजरा व्हावा आणि ते तुम्ही करत आहात, त्याबद्दल आमच्या सर्व पोलीस स्टेशन मार्फतीच्या मार्फतीने माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. बघितलं का पहिला?
हो, बघितलं ना, बारा पॉईंट पाचच्या पुढे आहे.
वीरा विनोद पवार. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाक्षपती भूपती प्रजापती सुवर्णनेत्र श्रीपती अष्टप्रधान जाग्रत अष्टप्रधान वेष्टित जयालंकार मंडित शस्त्रशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पद प्रताप पुरंदर शक्ती कुलावतस सिंहनादीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती संभाजी महाराज की
महाराज गणपती गजापती भूपती प्रजापती सोमरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित अष्टप्रधान जाग्रत यालंकार मंडित शस्त्रशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
मी आरोही हनुमान सांगवे आज तुमच्या पुढे भाषण सादर करत आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती अख्ख्या जगाला हवा वाटला असा मराठ्यांचा कैवारी, अख्ख्या जगाला हवा वाटला असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूलाही पाणी पाजून स्वराज्य अखंड पताका फडकवणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती शिवराया लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना म्हणत असत की आपला जन्म सरदारकी किंवा चाकरी करण्यासाठी झाला नाही, आपला जन्म मराठ्यांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापण्याची रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले.
शिव भवानी मातेचा लोक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. म्हणूनच एक कुशल राजा आणि लोकनारी राजा, लोकनारी राजा क्रोध प्रताप पुरंदरा क्षत्रिय कुलावंत उंच सिंहासनाधीश्वर राजा अधिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.